घेऊ ना आपण ते पण. तर नमस्कार, किती कॅरेट आणले आज काकडी?
आज एकवीस कॅरेट आहे.
काय भाव गेला?
चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
ही शिवालिका.
शिवालिका.
हा.
ठीक आहे, समाधानी आहात?
हा.
समाधानी आहात का?
हा, समाधानी ना.
ठीक आहे, चला बरं आहे.
समाधानी नाही ना, कस काय समाधानी?
ते म्हणतायत आता. तुम्हाला किती भाव पाहिजेत?
हा.
तुमचा काय भाव गेला?
मग कसला?
असं यार, काकडी आणली ना?
काय दुधी दुधी काय?
काय भाव गेली हो?
शूटिंग चालू आहे ना. दुधी.
अहो हां, काय भाव गेली सांगा ना.
काकडी.
काकडी काय भाव गेली?
काकडी काय भाव गेली? काकडी गेली साडेचारशे रुपये.
चार.
परवडली का नाही परवडली?
परवडली का?
नाही ना.
मग किती भाव पाहिजेत?
हा, कमीत कमी साडेसहाशे सातशे तरी पाहिजे ना. काल आठ नऊशे गेला, आज एवढं रिवर्स मांड्या वाटते नाही ना.
आता आवक कमी आहे, बघू अजून वाढते किती आवकवर आहे. ठीक आहे, चला. साडेचारशे ना?
हम्म.
साडेचारशे रुपये कॅरेट. लोट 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 पाहू दे भाऊ. हे बघ, तीन हजार चारशेला सात कॅरेट. तीनशे नव्वद, तीन हजार नऊशेला दहा कॅरेट. अशा प्रकारची काकडी. तुमचा काय भाव गेला? चार हजाराला दहा कॅरेट ना? चारशे. चार हजाराला आठ कॅरेट. पाच हजार सातशे पन्नासला नऊ कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे हो? व्हेरायटी
व्हरायटी आता ती बघायला लागेल कोणती.
माहीत नाही. एक मिनिट हा, देतो ना.
सदाशिव आहे का सदाशिव?
बघू. एक हजार साठला सात कॅरेट.
हो, वरती याच्यावर.
घ्या भाऊ धर.
सुनीताबाई.
माझं नाही ते. झालं झालं. ते दोनशे वीस, दोनशे दोनशे वीस रुपये कोणतं हे ना?
दोनशे वीस. हा.
माल सुपर आहे, एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
व्हरायटी आपली हे आहे.
सम्राट निर्मल.
निर्मल निर्मल.
दोनशे वीस रुपये. याच्यावरती पण भाव आहेत का आज?
काय माहित
काय भाव गेले?
याच्यावरती पण भाव आहे का आज? दोनशे वीसच्या वरती?
दोनशे वीसच्या वर असेल तिकडे, पण ना भाव.
दोनशे वीस रुपये कॅरेट. लेबल आहे का याचं?
ना आहे ना लेबर.
लेबल आहे का? बघ, एकशे ऐंशी रुपये कॅरेट दुधी भोपळा. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
निर्मल. तुम्हाला दाखवतो बघा. दुधी भोपळ्याचं लेबल तेवीसशे पंचवीसला सात कॅरेट. याचं लेबल आहे ना?
काय भाव वांग कमी केलं काय ते काय काय
पंधराशेला सहा कॅरेट. मेघना
मेघना.
द्या ना, पाहू तर ते.
जय योगेश भाऊकडे गेला भाऊ.
योगेश भाऊ दोनशे रुपये कॅरेट. पंचगंगा, पंचगंगा ना? दोनशे रुपये दे भाऊ. याचं लेबल आहे का मामा? लेबल आहे का याचं? लेबल आहे का याचं? द्या ना एकदा.
अरे
काम आहे हो. नऊ हजार दोनशेला वीस कॅरेट ना? जास्तीत जास्त भाव पाचशे रुपये कॅरेट. आजचे कारल्याचे बाजारभाव झालेले आहेत पाचशे ते सहाशे रुपये कॅरेट, तेरा किलो वजन. आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन जवळपास. दोनशे पासष्ट रुपये ओझं. मधुबनी का हो? मधुबनी का?
हा मधुमनी बनवली.
कोणती व्हेरायटी कोणती आहे याच्यात? काय एकच व्हेरायटी आहे का अजून नाही का दुसरी?
नाही नाही एकच.
तुम्ही लावा ना, देतो मी. काय कसं ठेवायचं? दहा नग राहतात ना?
दहा नाही.
हे समाधान जर जर
ठीक आहे, झाले का पा दे बस. दोनशे पासष्ट रुपये वजन. कोणती व्हेरायटी हो मग? तीनशे रुपये वजन. दादा लेबल द्या ना, आहे का लेबल?
हॅलो,
बघू ना एकदा.
का बरं?
कोणती व्हेरायटी आहे? तीनशे रुपये मधुबनी.
मधुबनी.
शिमला अशा प्रकारची पंढरपुरी ना, साडेपाचशे रुपये कॅरेट. दादा लिलावत का नाही राहती? लिलावत नाही राहती.
आपल्याकडचं
साडेपाचशे रुपये कॅरेट.
काय भाव?
काय भाव दादा कोबी?
एकशे सत्तर,
एकशे सत्तरनं दिली का शेवटी?
एकशे साठ,
कोणती व्हेरायटी आहे?
सकाटा.
सकाटा. लिलावात खूपच नाही तो. एकशे साठ फायनल भाव. बारा नग ना?
बारा.
एकशे साठ रुपये कॅरेट आहे. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल तीनशे तीस. हा एकशे ऐंशीने दिला का? एकशे ऐंशी रुपये कॅरेट म्हणतायत, बारीक साईज एकशे ऐंशी. मामा नमस्कार. ओ काय भाव चालू आहे आज?
आज बाजार बरे थोडे चारशे साडेचारशे चालू आहे.
काल थोडे डाऊन झालते ना,
काल डाऊन झाले, तीनशे साडेतीनशे होते का?
आज चारशे रुपये कॅरेट.
हा, दहा सत्तर.
हां, दहा सत्तावन्न ना. मिरची कुठे आहे?
मिरची नाही ना आज, तोडली नाही.
कांदा आणला का?
नाही नाही, कांदा नाही,
तो दुसऱ्याच आहे. चार चारशे रुपये कॅरेट सुपर माल.
बरं आहे बाजार ना.
दहा सत्तावन्न, दहा सत्तावन्न ना व्हेरायटी.
हो.